जालना विभागामध्ये नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे पाझर तलाव, साठवण तलाव तसेच लघु तलाव व अन्य तलाव पूर्ण क्षमतेने भरले आहे. जालना व बदनापूर या भागातील नागरिकांना उपविभागीय अधिकारी रामदास दौंड यांनी जाहीर आवाहन केले आहे की मागील ज्या गावांमध्ये तलावाला गळती लागली असल्यास किंवा तलाव फुटण्यासारखी परिस्थिती उद्भवली असल्यास त्यांनी तात्काळ संबंधित अधिकारी जसे की सिंचन विभाग, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांना तात्काळ कळवून होणारी दुर्घटना यामुळे टाळता येऊ शकते. ज्या गावातील तलाव गळती होत असेल त्या ठिकाणी तात्काळ मदत करून ते दुरुस्त करण्यात येतील, जेणेकरून होणारी मनुष्यहानी, वित्तहानी होणार नाही. आपण जागरूक राहून प्रशासनास मदत केल्याने होणारी घटना टाळता येईल, असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
नमस्कार, मी रामदास दौंड, उपविभागीय अधिकारी, जालना. माझ्या उपविभागामध्ये जालना आणि बदनापूर तालुक्यामधील सर्व संबंधित नागरिकांना, ग्रामस्थांना अशी विनंती करतो की आपल्या गावामध्ये जो कुठला पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल, त्या संबंधित कुठल्याही लिकेजचा किंवा तो तलाव फुटण्याचा काही पण तुम्हाला असा धोका जरी जाणवत असेल तर प्रशासनाशी संपर्क साधा. आम्ही तात्काळ आमचे जे क्षेत्रीय यंत्रणा आहेत, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, त्या क्षेत्रीय यंत्रणा त्या ठिकाणी आम्ही पोहोचू. तिथून आम्हाला रिपोर्टिंग होईल आणि आम्ही संबंधित जी संस्था असेल, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद असू शकते, मायनर इरिगेशन असू शकतं, मृद व जलसंधारण असू शकतं, त्या संबंधित यंत्रणा आम्ही तात्काळ कळवू आणि तिथलचा जो पाझर तलाव असेल, साठवण तलाव असेल, तो आपण रिपेअर करण्याची कारवाई करू आणि कुठली जी येणारी जी नैसर्गिक आपत्ती त्याच्यामधून उद्भवू शकते त्याला थांबवायचा आपण सर्वतोपरी प्रयत्न करू. याच्यामधून फक्त आपलं सहकार्य असणं किंवा आपण जागरूक असून ते आमच्यापर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.